मराठा आरक्षणाबाबत सुरू झालेल्या आंदोलनादरम्यान ओबीसी आणि मराठा समाजाच्या नेत्यांमध्ये सातत्यानं आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहेत. ओबीसी समाजासाठी आवाज उठवणारे राज्यमंत्री छगन भुजबळ यांनी आपल्या जीवाला धोका असल्याचं सांगून गुरुवारी विधानसभेत खळबळ उडवून दिली आहे. भुजबळांच्या या दाव्यानंतर विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं. मराठा आरक्षणाबाबत राज्यात सुरू असलेल्या आंदोलनाचे पडसाद हिवाळी अधिवेशनातही उमटले. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर विधानसभेत झालेल्या चर्चेत राज्याचे मंत्री आणि ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांनी आपल्या जीवाला धोका असल्याचं सांगितल्यानंतर एकच खळबळ उडाली.
जरांगे साहेबांचा पुन्हा हल्ला बोल, मी त्याचा कार्यक्रमच करतो, म्हणजे माझा. आमच्या हातात दंडुके, सरकारला पायाखाली तुडवू शकतो, भुजबळांनाही पाहून घेऊ.
आता नको. आता काय हे डिस्टर्ब झालं ना, तर खूप अवघड होणार. आता नको, नंतर देतो.
अध्यक्ष महोदय, एकदा आरक्षण मिळू द्या, भुजबळाचा कार्यक्रमच करतो. आता शेवटचं एकच मिनिट. अध्यक्ष महोदय, चोवीस डिसेंबरला फिरता येते तुमच्या काय म्हणता समाज माध्यमावर, चोवीस डिसेंबरला नाशिकला Bhujbal knowledge city, Bhujbal farm, ज्यांना कोणाला हे पाहायचं आहे त्यांनी नावं कळवावी किंवा कोण कोण पाहू इच्छितात बघा, म्हणजे माझ्यावर हल्ला करण्याची तयारी सुरू झालेली आहे.
भुजबळ यांनी मंत्री म्हणून सभागृहात दिलेल्या वक्तव्यानंतर यावर विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे भास्कर जाधव यांनी विरोधकांची भूमिका मांडली, तर आरक्षणाचा मुद्दा हा संवेदनशील असून अशा वक्तव्यांमुळे परिस्थिती चिघळू शकते असा सल्लाही दिला.
ऐसा है कि छगन भुजबल जी ने कल बहुत सारे मुद्दे उठाए, बहुत सारे आरोप लगाए और अगर आप बारीकी से सुने होंगे तो सभी आरोप उन्होंने उनके खुद के गवर्नमेंट के खिलाफ ही लगवाए हैं. अभी कल उन्होंने ये भी गंभीर आरोप उठाया कि मुझे गोली मार दी जाएगी. मुझे आश्चर्य लगता है कि छगन भुजबल जैसे सीनियर मिनिस्टर ये बातें खुलेआम तौर पे कैसे कह सकते हैं, कैसे बोल सकते हैं? और अगर इसमें कुछ सच्चाई भी होगी तो भी ऐसी बातें पब्लिकली नहीं बोली जाती है, क्योंकि ऐसे बातों के कारण पब्लिक में और दो समाज में कभी भी कुछ भी यहाँ दंगा फसाद हो सकता है. और भुजबल जी के मन में क्या है मुझे मालूम नहीं, लेकिन मराठा समाज और ओबीसी समाज ये सभी नेताओं को उन्होंने जान लिया है. वो कुछ भी बोलेंगे तो भी maharashtra शांत रहेगा, इतना ही मैं बोलता हूँ.
काँग्रेसनं सुरक्षेच्या मुद्द्यावरून सरकारवर ताशेरे ओढले. जर राज्यात मंत्री स्वतःला असुरक्षित समजत असेल तर सर्वसामान्य नागरिकांची स्थिती कशी असेल असा सवाल काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला.
देखो, जब maharashtra में मंत्री ही सुरक्षित नहीं है तो maharashtra के जनता का क्या हाल होगा, ये समझने की बात है. कल छगन भुजबल जी ने जिस तरह से विधानसभा में भावना व्यक्त की कि ओबीसी के लोगों के लिए कोई पैसे दिए नहीं जाते हैं, उनके विकास की कोई योजना नहीं चलाई जा रही है, उसके बारे में भी छगन भुजबल जी ने पूरी ताकत के साथ भूमिका अपनी रखी। तो ये सरकार किसकी है? ना ओबीसी को न्याय दे रही है, ना मराठा को न्याय दे रही है, ना आदिवासी को न्याय दे रही है, ना शेड्यूल कास्ट के लोगों को न्याय नहीं दे रही है और ना छोटे व्यापारी को न्याय नहीं दे रही। तो ये सरकार है किसकी?
ओबीसी नेते या नात्यानं नाना पटोले यांनी भुजबळांनी सभागृहात घेतलेल्या भूमिकेचं समर्थन केलं, तर दुसरीकडे छगन भुजबळ सातत्यानं आपल्या वक्तव्यातून मराठा आरक्षणाला आपला विरोध नसल्याचं स्पष्ट करतायत. मात्र ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागायला नको अशी भूमिका मांडत आहेत. आता सरकारकडून आरक्षणाचा तिढा कसा सोडवण्यात येतो याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. कॅमेरामॅन अतुल गवईसह रविशंकर शुक्ला आणि Divyesh Dwivedi, U C N news, Nagpur.